तर मंडळी, आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंतचं रुटीन मी तुम्हाला शेअर करणार आहे. सचिनचा आज वीकली ऑफ होता, त्यामुळे आज घरामध्ये सर्वांच्या आवडीचं मी बनवलं होतं. त्याचबरोबर वैष्णवीच्या आयुष्यातली पहिली सहल, तिचा अनुभव आणि माझं जे काही नर्व नर्वसनेस होती ती पण मी आज शेअर करणार आहे. तुम्ही दिलेल्या सजेशनमुळे मी माझ्या घरामध्ये देवघरसुद्धा घेतलं. वैष्णवीच्या आयुष्यातली ही पहिली सहल होती, त्यामुळे ती जितकी एक्सायटेड होती ना तितकीच एक्सायटेड आणि नर्वस मी सुद्धा होते. आदल्या रात्री आम्ही सगळी पॅकिंग आणि सगळ्या काही गोष्टी तिच्या केल्या आणि त्यानंतर गरज नसतानासुद्धा मी तिला सँडविच दिलं, कारण स्वय जेवण हे तिच्या शाळेकडनं होतं, परंतु मी आपलं आईचं कौतुक म्हणून तिच्या आवडीचं सँडविच केलं आणि तिच्यासाठी नाही तर तिच्या फ्रेंडसाठी सुद्धा दोन सँडविच केलं, कारण तिच्या फ्रेंडला ना मी बनवलेला स्वयंपाक फार आवडतो. तर म्हणजे सकाळचे ना आता बरोबर सहा वाजलेले आहेत आणि इतक्या थंडीमध्ये उठून आज मी पहिल्यांदाच उठले नाही तरी वैष्णवीची शाळा ही दुपारची झाल्यापासून ना माझा शेड्यूल पण बदललेला आहे आणि सकाळी उठायची सवयच नको नको झालेली आहे. तर खरं तर सकाळी उठल्यावरती कामं भरपूर पटापटा आवरतात आणि नेमकं काय झालं आहे की आज सचिनला वीकली ऑफसुद्धा आहे, त्यामुळे सगळ्याच गोष्टी आता फास्ट होणार आहे आणि दिवसभरात काय काय होणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. माझं आवरच तर शिवचरण नाही तरी शेवटी उठलाच. म्हणजे मला ना वैष्णवीच्या आधीचे दिवस आठवले की मी सकाळी उठायचे आणि त्यावेळी शिवचरणसुद्धा असाच उठायचा.
एकदा गिझर ऑन होतंय, दुसऱ्यांदा पण ऑन होतंय. शिवचरण हा काय करतो?
घे पटकन, दहा मिनिटं आहे, काय करतो काय? तू चालली आहेस बाई, त्याला उठून चालली आहेस.
हा.
मग.
आता इतक्या थंडीमध्ये आमचा प्लॅनिंग असा होता की वैशूचे बाबा तिला सोडणार, पण आता शिवचरणसुद्धा उठलेला आहे म्हणून चला म्हटलं ताईला आता सी ऑफ करूया, नाहीतरी आज ताई आमच्या दिवसभर नसणार आहे आणि मला हा एक्सपिरियन्स म्हणजे थोडासा टफ जाणार आहे, कारण की मला सवयच नाही आहे वैष्णवीला इतकं सोडून राहण्याची. आणि शेवटी थोडंसं असतंय ना, नाही ना सवय, आपण मुलींना सहलीला पाठवणं म्हणजे थोडीशी भीती पण वाटते, पण नाही आता असं करून चालणार नाही. शेवटी तिला पण तेवढं तिचं फ्रीडम मिळायला पाहिजे. तर जसं मला सहलीसाठी खूप रावण्या करावं लागायच्या तसं तिला नाही पडल्या. ग्रुपमध्ये मेसेज आला आणि मी लगेचच होकार दिला. तर तिला सोडून आलो आणि अर्धा तास झोपले आणि पुन्हा उठून मी आत्ता बरोबर साडेआठच्या दरम्यान इथे सचिनसाठी उपमा करते, म्हणजे सचिन आणि माझ्यासाठी उपमा करते. बरेच दिवसानंतर असा ब्रेकफास्ट खायला मिळतोय त्यालासुद्धा. आणि शिवबासाठी गरमागरम डोसा करणार आहे, कारण त्याला डोसा फार आवडतो.
Dosa?
Yes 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 dosa dosa, come here, come here.
Dosa? Dosa.
No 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 no.
You see?
This is tripod. This is dosa. Yummy yummy dosa.
Dosa.
Yummy yummy dosa. Yummy yummy dosa. हे घ्या, खाऊ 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 डोसा. खम्या.
Kaka dosa.
तिथे हाय कर सर्वांना, हाय कर.
Hi.
हाय
Dosa dosa.
Dosa.
Ha dosa.
काम काम काम.
Come come.
खरं तर आज सचिनला ऑफ असल्यामुळे ना सगळ्याच गोष्टी मी त्याच्याच आवडीचं करणार आहे. आणि त्याचं थोडंसं डोकं पण दुखत होतं, तर त्यांनी मगाशी उठल्या उठल्या पहिला दवाखान्यात जाऊन आला. तर पहिला शिवचरणला वाटलं की त्याच्यासाठीच औषध काढलं आहे म्हणून तो मागे मागे फिरत होता, म्हणजे नको नको म्हणत होता. पण शेवटी त्याला कळालं की बाबांनी औषध पिलं म्हणून तो पुन्हा बाबांच्या जवळ आला आणि मस्त खेळायला लागला. म्हणजे बाबा कधी तर आठवड्यातनं एकदा असे घरी भेटतात तर दोघं पण इतकं छान लहान मुलांसारखं एन्जॉय करतात. बरं, आत्ता त्याचं डोकं दुखतंय म्हणून त्याचं डोकं वगैरे थोडंसं चेपून देते, थोडीशी हेड मसाज वगैरे करून दिली आणि कणकणी पण थोडीफार होती तर पाय वगैरे दाबून दिले. आणि हे असं आजच मी शूट करते, परंतु माझं नेहमी असते. संध्याकाळी पण तो कधी घरी आला एक दोन दोन तीन दिवसाच्या गॅपने मी त्याचे असे पाय चेपून देते. पुन्हा त्याचे बोटं तर रोज रात्री झोपताना मी मोडतेच मोडते, म्हणजे ही माझी सवयच आहे. आता परवा मला एका कम एक कमेंट आली होती की तू काय नवऱ्याची गुलाम आहेस का काय, की त्यांनी तुला फ्रीडम दिला. तर ह्या कमेंटला उत्तर देणाऱ्या माझ्या मैत्रिणी ज्या काही होत्या, ज्या ज्यांनी म्हणजे ज्या मला सपोर्ट करतात, जे माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांना खरंच मला thank you म्हणायचं आहे की ताई तुम्ही सर्वांनी इतकं छान उत्तर दिलं. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतंय की मी कमेंटला उत्तर रिप्लाय देत नाही, तर खरंच मला माफ करा, पण मी आवर्जून प्रत्येकांचे कमेंट वाचते. आता तुम्ही मला कमेंट करत आहात म्हणूनच माझ्यामध्ये एनर्जी आहे ना व्हिडिओज करायची, त्यामुळे गैरसमज तेवढा करून करत नका जाऊ. मी जसा व्हिडिओ पोस्ट करते ना, मी प्रत्येकांचे कमेंट वाचते. फक्त रिप्लाय करण्याला काय होतं आहे ना की मी घरामध्ये काम पण करते, शूट पण करते, एडिट आणि पोस्ट पण करते, आणि आपल्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे असतं ना, सगळीकडे जाऊन रिप्लाय करणं थोडंसं डिफिकल्ट जातं. पण तुमच्या सर्वांचे नावंसुद्धा मला पाठ झालेले आहेत कमेंट करणाऱ्यांचे, त्यामुळे तुम्ही प्लीज गैरसमज नका करत जाऊ. मी वेळात वेळ काढून नक्कीच रिप्लाय करेल. लवकरच आपले पन्नास हजार फॉलोवर झाले ना तर मी लाईव्ह येणार आहे, तर आपण छान गप्पा मारूया. तर आता डोकं वगैरे धुवून घेतलं आणि सचिन झोपलेला आहे तोपर्यंत त्याच्या आवडीचं दाल पालक करणार आहे. त्याला पण ना असं हलकं-फुलकं जेवण फार आवडतं, तर त्यामुळं मी असंच जे त्यांनी घरी असला का की त्याच्या आवडीचंच करत असते नेहमी. तर मस्तपैकी दाल पालकाला फोडणी दिलेली आहे, म्हणजे फोडणी फोडणी देत आहे. आणि काही नाही, फक्त दोनच हिरव्या मिरच्या घातल्या, भरपूर लसण टाकलं. आणि ही माझ्याकडे ना काश्मीरी मिरची आहे, ती पण मी टाकते, कारण आपण कुठलं पण दाल तडका करत असतो ना, त्यामध्ये जर अशी मिरची फोडून टाकली ना की डाळीला खूप सुंदर चव येते. तर हॉटेलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने केलं जातं, त्यामध्ये फक्त कसुरी मेथी वगैरे ॲडिशनल टाकली जाते, पण आता माझ्याकडे काही कसुरी मेथी नाही आहे, तर मग चालतंय. तर आता ही ते पालक मी छान असं चॉप करून घेतलं आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आता पालकला फ्राय करायचं आहे. टमाटर आपण ऑलरेडी ह्याच्यात टाकले होते ना डाळीमध्ये शिजताना, त्यामुळे मी थोडेसेच टमाटर तेलामध्ये पण टाकले होते, अगदी अर्धा टमाटर. आणि छानपैकी आता कोथिंबीर टाकून एकदम मस्त दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या आणि आपला दाल पालक इतकं काय टेस्टी लागतं ना मंडळी, खूप भारी लागतं. असं करून बघा, जर कधी वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला पण टाकू शकता. तर मस्तपैकी इथे दाल पालक झाली. खरं तर हा व्हिडिओ एडिट करत असताना मला तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः, इतकी भारी चव झालेली. आणि आता शिवचरणला काय, आता डोसा आई करते म्हणून दिवसभराचा त्याला डोसाच डोसा पाहिजे होता. तर आता आम्ही जेवून घेतो आणि आणि पुन्हा एक वेळा मला thank you म्हणायचं आहे की तुम्ही सर्वांनी इतकं छान सपोर्ट करताना म्हणूनच मी व्हिडिओ करते आहे.
सचू, ताट वाढलंय, ठेवून देऊ हॉलमध्ये? ताट वाढलंय ते.
पण त्या रोडलाच असणार. आणि एक आपण ते अं, कुठे गेलो होतो ते असं मधनं मधनं गेलो होतो, तिथं आपल्याला ते दिसलं होतं एक शॉप.
ते आपण त्र्यंबकेश्वरला गेलो होतो ना त्या
जवळपास सकाळचे सात वाजल्यापासून तर आत्ता बरोबर साडेसहा वाजले आणि हिवाळ्यामुळे रात्रीचे असा अंधार पडला आहे. लेकीला भेटली नाही आणि इतकं म्हणजे असं नको नको झालेलं दिवसभर मला.
तिला भेटल्यानंतर इतकं गोड वाटलं ना, मी काय सांगू, ती फिलिंगच फार वेगळी होती. आणि आता तिला घेऊन आम्ही चाललेलो आहोत मंदिर घेण्यासाठी, कारण तुम्ही सर्वांनी आग्रह केला होता की ताई आता ख-, सगळं काही छान झालं आहे तुझं, ते आता घरामध्ये एक छानसा देवारा घे. तर तुमच्या आग्रहापायी आणि माझी पण तीच इच्छा होती की आपण घरात एखादी नवीन वस्तू घेण्यापेक्षा, अ, आपण देवाराच घेऊया. नाहीतरी ह्या, अ, वाढदिवसाच्या टायमाला माझं ठरलं होतं की, अ, सोफा वगैरे घ्यायचा आहे, पण मग मी तो कॅन्सल केला आणि मस्तपैकी देवाराच घेतला आम्ही. साडेचार हजारमध्ये मला हा पडलेला आहे. ॲड्रेस वगैरे जर पाहिजे असेल तर ह्याचा मी रील नक्कीच post करेल.
One, two, three, go! Hmm. What? Hmm.
Shri गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः.
तर मंडळी, असा एकंदरीत माझा आजचा दिवस होता.
जय हनुमान, जय हनुमान, जय.
माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.